अभिजीत पवार, पुजा शिंदेंच्या रॅलीने खारीगाव पारसिकमध्ये माहोल तयार. नागरिकांच्या तुफान गर्दीत निवडणूक अर्ज दाखल, जनतेला बदल हवाय: डॉ. जितेंद्र आव्हाड. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याच्या दुसऱ्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉ. जितेंद्र आव्हाड, जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान आणि ऋता आव्हाड यांच्या उपस्थितीत अभिजीत पवार आणि पुजा शिंदे विचारे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी काढलेल्या प्रचार रॅलीत हजारो महिला, पुरुष सहभागी झाले होते. या रॅलीमुळे प्रभाग क्रमांक नऊमध्ये प्रस्थापितांना धक्का बसणार असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास पारसिक नगर येथून अभिजीत पवार आणि पुजा शिंदे यांनी आपला अर्ज भरण्याच्या रॅलीला सुरुवात केली. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान हे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे झेंडे आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाचे कटआउट कार्यकर्त्यांनी हातात घेतले होते. सबंध प्रभागात ही रॅली फिरवण्यात आली. विशेष म्हणजे या रॅलीदरम्यान स्थानिक गावकऱ्यांनी अभिजीत पवार आणि पुजा शिंदे यांचे जागोजागी औक्षण केले. याप्रसंगी डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी या रॅलीमध्ये फक्त कार्यकर्ते नाही तर सामान्य नागरिकही सहभागी झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे या प्रभागात बदल होणारच आहे असे सांगितले. तर मनोज प्रधान यांनी आमचे हे पॅनल प्रबळ असून येथे चारही जागांवर आम्हीच विजयी होऊ असे सांगितले.
लोकांमध्ये उत्साह आहे आणि ह्या लो ह्या लोकांचा उत्स्फूर्त सहभाग याला शक्ती प्रदर्शन म्हणता येणार नाही. तर लोकांच्या एकजुटीचा, लोकांना जो बदल हवा आहे त्याच्यासाठी लोक एकत्र आहेत. पूर्ण ताकदीने लढतो आणि जनता आमच्या बरोबर. चर्चा चालू आहे. कधीपर्यंत आता कळेल की तुम्ही सहभागी आहात? नाही, दोन दिवस आहेत.